हे श्याम तेरकर गाव सुचे, हे राजू मैदान
या की इकडं असं.
यांना देतानाच घेऊया आपण.
माझं नाव कमलाकर राजेंद्र दाने बेंबळी.
बरं.
मी सकल धनगर समाज समाज धाराशिव च्या वतीने आम्ही एस टी आरक्षणासाठी धनगर समाजाला एस टीमध्ये तात्काळ अंमलबजावणी करून आम्हाला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. या आरक्षणासाठी आम्ही कलेक्टर ऑफिससमोर बसलेलो आहोत आणि आम्हाला सरकारनं आमचा विचार करून तात्काळ आम्हाला आरक्षण द्यावं ही आमची पहिली मागणी आहे.
अच्छा, किती लोक बसलेले आहेत?
आरक्षणासाठी आम्ही चार जण बसलोत.
कोण कोण?
त्याच्यामध्ये श्याम तेरकर, राजू मैंदाड, समाधान पडुळकर आणि मी स्वतः, आम्ही चौघजण बसलेलो आहोत.
किती दिवस उपोषण करणार आहेत तुम्ही?
आम्ही जोपर्यंत आम्हाला एस टीचं आरक्षण मिळत नाही, आम्हाला प्रमाणपत्र मिळत नाही, तोपर्यंत आमचा लढा हा चालूच राहणार आहे. आणि आरक्षण आमचं आता आमचं तर सगळं वाटोळ झालेलं आहे, तर आमच्या लेकरा बाळासाठी आम्हाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे आणि त्याच्यामुळे आम्ही उपोषण आता सोडणारच नाही. तर जोपर्यंत
आता कोणतं प्रमाणपत्र मिळतं तुमच्या समाजाला?
एस टीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आम्हाला.
आता कोणतं मिळतं चालू?
आता एन टीचं प्रमाणपत्र आहे.
एन टी मधून एस टी मध्ये मिळायला पाहिजे असं तुमचं का काय काय कारण आहे मागं?
हा, आमची मूळ मागणीच एस टीची आहे.
कशासाठी आहे? काय कारण आहे?
आम्हाला कसं आहे, आम्हाला पहिलं धनगड आणि धनगड हे एकच आहेत आणि धनगड समाजाला एस टीचं प्रमाणपत्र आहे आणि धनगर आणि धनगड हा शब्द एकच आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला धनगर आणि धनगड एक म्हणून आम्हाला एस टीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे शंभर टक्के, ही आमची मूळ मागणी आहे.
जय मल्हार. आज आम्ही इथे जे बसलेलो आहोत ते एस टीचं आरक्षण मिळण्यासाठी गेले पंच्याहत्तर वर्ष जो आमच्यावर अन्याय चाललेला आहे तो अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे. कारण का की ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य भेटलं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वतःहून एस टीचं आरक्षण दिलेलं आहे. पण काही कारणास्तव जे धनगर आहे ते धनगर झाल्या कारणाने आम्ही त्याच्यापासून अलिप्त आहोत. तर आम्हाला एस टीचं आरक्षण नव्हे तर एस टीचं प्रमाणपत्र देऊ दिलं पाहिजे. यासाठी आम्ही चौघजण इथं अमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला एस टीचं आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत.
श्याम तेरकर.
काय काय नेमकं आज हे जे तुम्ही काय चालू केलं उपोषण कशासाठी?
हे आम्ही धनगर समाजाचे आहेत आणि आम्हाला एस टीचं प्रमाणपत्र द्यावं ह्यासाठी आम्ही उपोषणाला आज बसलेलो होतो.
काय मागण्या आहेत तुमच्या प्रमाण दुसऱ्या काय?
आमचे एस टीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्येच लिहून दिलेलं आहे की ही एस टी समाजात धनगर समाज आहे, पण वारंवार ह्या सरकार जे ते जे राजकीय पुढारी आहेत किंवा सरकार जे प्रत्येक येते त्यांनी आम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला, आतापर्यंत आम्हाला डावलण्यात आलेला आहे. त्यामुळं आज आम्ही अमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
आज किती दिवस आहे?
आज पहिला दिवस.
किती लोक बसले होते?
आम्ही चौघ जण आहेत.
कोण कोण आहेत?
कमलाकर दाने म्हणून आहेत, <clears throat> Raju मैंदाडा आणि समाधान पडोलकर,
आणि तुम्ही किती दिवस उपोषण करणार आहेत तुम्ही?
मी स्वतः. आणि जोपर्यंत सरकार आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही मेलाव तरी इथंच राहणार आहोत. इथनंच आमची ताटी उचलून न्यावी.
पुणे आलं का ना तुमच्याकडे? उपोषण?
आज पहिला दिवस आहे, येतील अजून माहिती नाही. आज प्रश्न तुमच्या माध्यमातून सगळ्याला कळावं.
सामाजिक चळवळीतले माझे मित्र, बंजारा समाजाचे नेते, मोठे लेखक, विचारवंत, प्राध्यापक. मी आडे सरांचं सुद्धा धनगर समाजाच्या वतीनं आणि या नियोजन समितीच्या वतीनं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
कलेक्टर दिलेलं असतं रे कलेक्टर ऑफिसमध्ये. नाही नाही ती पोच घ्यायला ही असते त्यांना दिलेलं.
हे श्याम पेरकर गाव सुचे, हे राजू मैताड.
आधी त्यांना बोलू द्या.
यांना देतानाच घेऊया आपण.